नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग ५वी विषय मराठी कविता 21वी prashna vichara punha punha. या कवितेचा अभ्यास आपण स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्नांचा अभ्यास करून prashna vichara punha punha ही गौरीशंकर गंगा या कवयित्रीची कविता समजून घेणार आहोत. अतिशय सुंदर कविता आहे, काळजीपूर्वक ही कविता आपण अभ्यासूया. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, कवितेच्या आधारे ओळी पूर्ण करा. त्यामध्ये पहिला आहे, शिकणे कधी रिकामी जागा चुका. त्या ठिकाणी उत्तर द्यायचं आहे, संपत नाही होऊ द्या लाख. पूर्ण वाक्य तयार होईल, शिकणे कधी संपत नाही होऊ द्या लाख चुका. दुसरा आहे, क्रिकेटची रिकामी जागा. उत्तर लिहायचं आहे, बॅट लाकडी का. पूर्ण वाक्य तयार होते, क्रिकेटची बॅट लाकडी का. आपल्या कवितेचं नावच आहे prashna vichara punha punha. लेकरांना असे प्रश्न पडत असतात. त्यानंतर तिसरा आहे, खोकल्याची रिकामी जागा. उत्तर आहे, उबळ येते का. खोकल्याची उबळ येते का. त्यानंतर चौथा आहे, सर्दीत रिकामी जागा, नाक गळते का. सर्दीत नाक गळते का. अशा त्या ओळी आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. पाचवा आहे, मेंदूला रिकामी जागा. उत्तर, वास कळतो का. मेंदूला वास कळतो का. त्यानंतर सहावा आहे, रंगीत तारे. उत्तर लिहायचं आहे, तारे असतात का. रंगीत तारे असतात का. त्यानंतर सातवा आहे, दिवसा तारे रिकामी जागा. उत्तर लिहायचं आहे, तारे दिसतात का. दिवसा तारे दिसतात का. आणि आठवं शेवटचं आहे, माणसासारखा रिकामी जागा. उत्तर लिहायचं आहे, माणूस दिसेल का. पूर्ण वाक्यात तयार होते, माणसासारखा माणूस दिसेल का. अशा प्रकारे प्रश्न पहिला, कवितेच्या आधारे ओळी पूर्ण करा, हा प्रश्न आपण या ठिकाणी पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा आहे, कवितेतील वैशिष्ट्यपूर्ण शब्दांच्या योग्य जोड्या जुळवा. अ गट आणि ब गटामध्ये जोड्या दिल्या आहे, ते विस्कळीत आहेत, ते आपल्याला जुळवायचे आहे. तर अ गटामधील जोड्या आपण वाचून घेऊया. ते आहेत कुत्रा, पेंग्विन, साप, वटवाघूळ, मासे, पतंग, काजवा. आणि ब गटात आहे अ चमचम करणे, आ वाकडी चाल, ई तोकडी मान, ई पाण्यात तरणे, उ दिव्यावर मरणे, उ रात्रीचे फिरणे आणि ए वाकडी शेपूट. तर ह्या आहेत अ गट आणि ब गटामध्ये दिलेल्या जोड्या. आता आपण उत्तरामध्ये त्यांची योग्य जुळवाजुळव करूया. तर पहिले आहे कुत्रा, त्यासमोर लिहायचं आहे वाकडी शेपूट, कुत्र्याची वाकडी शेपूट असते. पेंग्विन, त्यासमोर लिहायचं आहे तोकडी मान, पेंग्विनची कशी मान तोकडी असते. साप, वेडी वाकडी चाल, साप कसं चालतो आपल्याला माहीत आहे, वेड्या वाकड्या चालीने, म्हणून त्यासमोर लिहायचं आहे वेडी वाकडी चाल. वटवाघूळ, रात्रीचे फिरणे, वटवाघूळ कधी फिरते? रात्री फिरते, म्हणून त्यासमोर लिहायचं आहे रात्रीचे फिरणे. मासे, पाण्यात तरणे, मासे कुठे राहतात? तर पाण्यात राहतात, म्हणून त्यासमोर लिहायचं आहे पाण्यात तरणे. पतंग, दिव्यावर मरणे, पतंग म्हणजे त्या फकड्या असतात, त्याला म्हणायचं दिव्यावर मरणे. आणि काजवा, काजवा कसा करतो? चमचम करतो, म्हणून त्यासमोर लिहायचं आहे चमचम करणे. अशा प्रकारे प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा, तुमच्या मनाने उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, तुमचा मित्र लिहिताना अनेक चुका करतो, तुम्ही काय कराल? उत्तर, माझा मित्र लिहिताना अनेक चुका करतो तेव्हा मी त्याला एक चांगला मित्र प्रमाणे समजून सांगेन की बघ मित्रा, तू लिहिताना अनेक चुका करतोस, त्यामुळे तुझे मार्क तर कमी येतातच, पण जे तुला सांगायचे आहे ते स्पष्टपणे ते अर्थ वेगळ्या पद्धतीने निघून जातात व जे तू बोलू शकतोस म्हणजेच जे तू तोंडी उत्तर देतोस ना ते एकदम बरोबर असतात, पण लेखनात तुझ्या काना मात्रा, संयुक्त शब्द, वेलांटी, उकारमध्ये गोंधळ होतो. तू सर्वात अगोदर स्वर व व्यंजनचा अभ्यास नीट कर, नंतर बाराखडीचा, कारण बेस नीट नसेल तर लिहिता येणारच नाही. मी माझ्या मित्राची मदत करेन व लिहिण्यात बोलण्यात त्याची पूर्ण मदत करेन व त्याला वाचन व लिखाण कसे करावे हे शिकवण्याचा प्रयत्न करेन. दुसरा प्रश्न आहे आ, वाचन करताना तुमच्या कोणकोणत्या चुका पुन्हा पुन्हा होतात, त्या टाळण्यासाठी काय कराल? उत्तर, वाचन करताना माझ्या नेहमी चुका होतात, ते म्हणजे मी पूर्णविराम येते तेव्हा थांबत नाही, त्यामुळे मला मी वाचलेला मुद्दाच काय ते लक्षात राहत नाही, म्हणजेच अर्थ कळत नाही किंवा मुद्दा कशाबद्दल होता, काय लिहिले होते ते सुद्धा कळत नाही. पण माझ्या वर्गशिक्षकांनी मला माझी चूक समजावून सांगितली की आपण जेव्हा बोलतो तेव्हा हळू किंवा काय बोलायचे आहे ते पटवून जसे देतो तसेच वाचन असते. काना, मात्रा, वेलांटी, जोडशब्द, अनुस्वार, पूर्णविराम, उद्गारवाचक, प्रश्नचिन्ह हे सर्व कसे बोलावे हे शिकवतात. म्हणून वाचताना या सर्व गोष्टीचा लक्षपूर्वक अभ्यास करणे फार गरजेचे आहे. मगच आम्ही आपली चूक टाळू शकतो व वाचनमध्ये खूप खूप पुढे जाऊ शकतो. अशा प्रकारे प्रश्न तिसरा पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा आहे, या कवितेतील प्रश्नांसारखे प्रश्न कधी तुम्हाला पडतात का? याशिवाय कोणते वेगळे प्रश्न तुम्हाला पडतात? या प्रश्नांची यादी तयार करून पालक, शिक्षक, मित्रमैत्रिणींना दाखवा, चर्चा करून उत्तरे मिळवा आणि वर्गात सांगा. आता अशा प्रकारे 9-10 किंवा 10-11 जास्तीत जास्त प्रश्न आपण तयार करायचे की आपल्याला कोणते प्रश्न पडतात, तर ते प्रश्न या ठिकाणी मी तयार केले आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने तयार केले तरी चालतील. तर पहिला प्रश्न आहे, जिभेला हाड का नसते? त्यानंतर तळहातावर केस का नसतात? दुधावर साय का येते? मीठ पाण्यात मिळते पण पाण्यात कसा विरघळते? तेल पाण्यावर का तरंगते? इंद्रधनुष्याचे 7 रंग का दिसतात? चिंच आंबट का असते? नख कापताना दुखत का नाही? उचकी का लागते? डोळा का फडफडतो? अशा प्रकारचे आपण 10 प्रश्न या ठिकाणी तयार केले आहे. तुम्हाला अजून जास्त प्रश्न पडत असतील तर तुम्ही तयार करून आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. प्रश्न पाचवा आहे, शिकणे कधी संपत नाही असे तुम्हाला वाटते का? खालील व्यक्तीकडून, प्राण्यांकडून, निसर्गातील विविध गोष्टींकडून तुम्ही काय काय शिकाल ते लिहा. खाली दिलेले व्यक्ती, आई, वडील, निसर्गातील गोष्टी आहेत झाडे, पर्वत, नदी, प्राणी आहेत गाढव, कुत्रा, यांच्याकडून आपल्याला काय शिकायला मिळते ते लिहायचं आहे. तर आईकडून काय शिकायला मिळते? माया करणे. वडील शिस्तीने वागणे, झाडे परोपकार करणे, पर्वत कुठल्याही संकटात न डगमगणे, नदी तहान भागवणे, गाढव कष्ट करणे आणि कुत्रा इमान बाळगणे. या गोष्टीकडून आपल्याला ह्या सर्व गोष्टी शिकायला मिळतात. अशा प्रकारे आपण स्वाध्यायामधील सर्व प्रश्नांचा अभ्यास केला आहे. आता आहे उपक्रम. उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न आहे, इयत्ता चौथीतील हे कोण गे आई ही कविता वाचा. इयत्ता चौथीमध्ये 19वी कविता आहे. भा. रा. तांबे हे या कवितेचे कवी आहेत. कवितेचं नाव आहे हे कोण गे आई. आपल्या आईला तो मुलगा विचारत असतो. तर त्या कवितेचे आपण वाचन करूया. आपल्या उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न आहे. तर तुम्हीसुद्धा ही कविता ऐकायची आहे, म्हणायची आहे आणि 2 ते 3 वेळा वाचन करायचं आहे. तर कवितेचे वाचन पुढीलप्रमाणे. नदीच्या शेजारी गुडाच्या खिंडारी, नदीच्या शेजारी, गडाच्या खिंडारी, झाडांच्या ओळीत, वेळूंच्या जाळीत, दिवसा दुपारी जांभळी अंधारी, मोडके देऊळ त्यावरी पिंपळ, कोण गे त्या ठाई राहते गे आई. चिंचाच्या शेंड्यांना, वडांच्या दांड्यांना, ओढोणी हलवी कोण गे पालवी, कोण गे जोराने मोठ्याने मोठ्याने शिळ गे वाजवी, पाखरा लाजवी, सारखी किती वेळ ऐकू येती शीळ. वाळली सोनेरी पाने गे चौफेरी, मंडळ धरुणी नाचती ऐकोनी, किती मी पाहिले इतकीची देखिले, झाडांच्या सावल्या नदीत कापल्या, हाका मी मारिल्या वाकोली ऐकिल्या. उरात धडधडे धावता मी पडे, पळालो जेथून कोण गे आई, पळालो तेथून कोण गे आई. अशा प्रकारे prashna vichara punha punha या कवितेसारखीच ही कविता आहे. तो मुलगा आपल्या आईला वेगवेगळे प्रश्न विचारत असतो या कवितेच्या मार्फत. अशा प्रकारे उपक्रमामध्ये दिलेला प्रश्नांचा आपण अभ्यास केला आहे. त्यानंतर आहे खेळूया शब्दांशी. सतीश आज रात्री सिनेमाला जाणार आहे असा निरोप होता. फोनला रेंज नीट नसल्यामुळे निरोप पूर्ण कळला नाही, म्हणून मामाने प्रश्न विचारला, कोण जाणार आहे? उत्तर मिळाले सतीश. मामा म्हणाला, कुठे जाणार आहे? उत्तर आलं सिनेमाला. मामाने पुन्हा विचारले, कधी जाणार आहे? उत्तर आले आज रात्री. आपण प्रश्न कसा विचारतो त्यावरून उत्तर काय मिळेल ते ठरते. मामाने जर कोण, कुठे आणि कधी जाणार आहे असे विचारले असते तर एकदम सगळी उत्तरे मिळाली असती. खालील वाक्यामधली सगळी माहिती एकदम मिळेल असे प्रश्न विचारा. एकाच उत्तरासाठी अनेक प्रश्न असू शकतात. उदाहरण, रात्री अंधार पडला. प्रश्न विचारले जातात, रात्री काय पडला, अंधार कधी पडला? आणि दुसरं आहे उत्तर आहे, रस्त्याच्या कडेला बेवारस दप्तर पडलेले शकिलाने पाहिले. यावर प्रश्न विचारता येतात, शकिलाने काय आणि कुठे पाहिले? आता तुम्ही एखादे वाक्य लिहून त्यावर प्रश्न तयार करा. असे एक उत्तर आहे, त्यावर आधारित दोन दोन प्रश्न आपल्याला तयार करायचे आहेत. तर पहिले आहे, सतीश आज रात्री सिनेमाला जाणार आहे. त्यावर उत्तर आपल्याला लिहिता येते, सतीश आज रात्री कोठे जाणार आहे? सतीश कधी सिनेमाला जाणार आहे? त्यानंतर दुसरं आहे, रात्री अंधार पडला, अंधार कधी पडला, रात्री काय पडला? त्यानंतर तिसरं आहे, सचिनने मराठीचे पुस्तक हरवले. त्यावर प्रश्न तयार होतील, सचिनने काय हरवले, मराठीचे पुस्तक कोणी हरवले? चौथा आहे, उंच झाडावर दोन पक्षी बसले. त्यावर प्रश्न तयार होतील, उंच झाडावर किती पक्षी बसले, दोन पक्षी कोठे बसले? आणि पाचवा आहे, रानपाखरा ही कविता गोपीनाथ यांनी लिहिली आहे. उत्तर, त्याचे प्रश्न तयार होतील, रानपाखरा ही कविता कोणी लिहिली आहे, गोपीनाथ यांनी कोणती कविता लिहिली आहे?
अशा प्रकारे काही वाक्य लिहून त्यावर आपण प्रश्न तयार केले आहे आणि खेळूया शब्दांशी यामध्ये जे सूचना दिल्या आहेत त्या आपण पूर्ण केल्या आहेत. त्यानंतर आहे माहिती मिळवूया. वटवाघूळ हा एक निशाचर प्राणी आहे. त्याचे शरीर मऊ केसांनी आच्छादलेले असते. त्याचा रंग पांढरा, लाल, तपकिरी, करडा किंवा काळा असतो. वटवाघळाचे पंख खूप मोठे असतात. पाठीच्या व पोटाच्या कातडीचा विस्तार होऊन त्याचे पंख तयार झालेले असतात. वटवाघळे संधिप्रकाशात व रात्रीच्या वेळी क्रियाशील असतात व दिवसा झोपतात. खाली डोके वर पाय अशा अवस्थेत ती फांद्यांना टांगून घेतात. फांद्यांना चिटकून राहण्यासाठी त्यांच्या मागच्या पायांची रचना वेगळी असते. त्यांच्या पायांची बोटे आतल्या बाजूला वाकलेली असतात व नखे इतकी वाकडी असतात की झोपेतही ती झाडावरून खाली पडत नाहीत. वटवाघळे कीटकभक्षक असतात. शेतातील पिकांवरील कीड खाऊन पिकांचे होणारे नुकसान टाळतात. अशा प्रकारची माहिती आपल्याला यातून मिळाली आहे. नंतर सुवाच्य अक्षरात लिहा. हा जो उतारा आहे तुम्ही तो सुवाच्य अक्षरात लिहायचा आहे. उतारा वाचन करूया. कोणतीही गोष्ट मिळवण्यासाठी दोन गोष्टींची आवश्यकता असते. एक म्हणजे ध्यास आणि दुसरी म्हणजे अभ्यास. शक्ती आणि युक्ती यांचा योग्य वापर केल्यास कोणत्याही कामातील अडचणी दूर होतात. इच्छित ध्येय साध्य झाल्याशिवाय प्रयत्न अर्धवट सोडून देणे म्हणजेच माघार घेणे होय. म्हणून यश मिळवण्यासाठी प्रत्येकाच्या अंगी जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास आवश्यक असतो. हा उतारा तुम्ही लिहायचा आहे. वाचायला, समजून घ्यायला आणि तसं वागायलाही खूप महत्त्वाचा उतारा दिला आहे. आपण जर असं वागलो तर नक्की आपण आयुष्यात यशस्वी होऊ शकतो. त्यानंतर आहे आपण समजून घेऊया. यामध्ये क्रियापद दिलं आहे. खालील शब्दसमूह वाचा. पहिले आहे मुले क्रीडांगणावर, दुसरा आहे आमचा कबड्डीचा संघ. वरील शब्दसमूह वाचताना नेमकी कोणती क्रिया झाली हे समजत नाही, त्यांचा नेमका अर्थ कळत नाही, ते अपूर्ण आहेत असे वाटते. त्यानंतर मुले क्रीडांगणावर खेळतात, आमचा कबड्डीचा संघ जिंकला असे लिहिले की खेळतात व जिंकला या शब्दामुळे नेमकी कोणती क्रिया झाली आहे हे समजते, अर्थ कळतो. अशा शब्दसमूहांना वाक्य म्हणतात. वरील वाक्यात अधोरेखित केलेले शब्द क्रियापदे आहेत. अशा प्रकारे आपण वर्ग ५वी विषय मराठी कविता 21वी prashna vichara punha punha या कवितेचा संपूर्ण swadhyay, उपक्रम, उपप्रश्न, व्याकरण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.